निवृत्त पालिका आयुक्त अनिल कुमार पवारांना अटक करण्यात आलेली आहे. वसई विरारच्या माजी पालिका आयुक्तांना अटक करण्यात आली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात पवारांना अटक झाली आहे. अनिल कुमार ईडीच्या फेऱ्यात अडकलेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांची ईडीची चौकशी सुरू होती. मात्र निवृत्त पालिका आयुक्त अनिल कुमार पवारांना अटक झाल्याचं कळतंय. वसई विरारच्या माजी पालिका आयुक्तांना अटक झालेली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात पवारांना अटक झालेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, यावेळी अनिल पवारांना अटक झालेली आहे.
नक्कीच एक मोठी बातमी आहे. आपण याआधी पाहिलं होतं का अनिल पवारांची ed कडनं चौकशी करण्यात आली होती. हे माजी आयुक्त आहेत वसई विरार पालिकेचे आणि त्यांना आज ईडीने अटक दाखवलेली आहे. मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण असतील किंवा अनेक वसई विरारची बांधकामं असतील किंवा असे अनेक प्रकरणं असतील, त्या प्रकरणामध्ये ईडीकडनं चौकशी सुरू झाली होती आणि त्या अनुषंगाने 3-4 वेळा त्यांना चौकशीसाठी बोलवलंही होतं आणि आज मात्र त्यांना अटक दाखवलेली आहे. मोठी बातमी आहे. त्याचबरोबर अनिल पवार यांचे काही राजकीय संबंध आहेत का अशी करू शकते.
निश्चित कपिल, निश्चित कपिल, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.